नेते नामदार थोरात साहेब, निळवंडे धरणाचं पाणी पिंपळगाव कोंजिण्यामध्ये आले, गावागावामध्ये आलं, प्रत्येक गावचं पाणी.
नव्हे तर एक पत्नी म्हणून.
हरगिज नाही येसू, पण बाजू सत्याचीच असेल तरच मांडावी, अन्यथा आरोपीची आपण पाठराखण करता आहात असा संशय जरी आला तर तुमच्याकडून कुलमुखत्यार पदाची शिक्के कट्यार काढून घेतली जाईल.
Hey guys, welcome back to another new vlog. तर मित्रांनो, आज चाललेलो आहे संगमनेरमध्ये लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त शिवपुत्र संभाजी महानाट्य नाटक बघण्यासाठी चाललेलो आहे जनता राजा मैदानावरती. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेत येणार आहे. तर चला तर जाऊया, उशीर होत आहे जाण्यासाठी, कारण आता वाजलेले आहे सहा. खूप अशी गर्दी असते, जागा भेटत नाही बघण्यासाठी. तर चला जाऊया, माझे मित्र पण आहे सोबत. मित्रांनो हे बघा, या असे तिकीट आहे. तर मित्रांनो आलेलो आहे, खूपच म्हणजे खूपच जास्त अशी गर्दी आहे, गाडी लावायला पार्किंगला सुद्धा जागा नाही, कशी तरी पार्किंग केलेली आहे. चला आतमध्ये जाऊया आता.
दिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने शुद्ध शर्करा योग म्हणजे शिवपुत्र संभाजी ही जे एक अत्यंत गाजलेलं महानाट्य, त्या महा जाणकार असे राजकारणी खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब या ठिकाणी.
मित्रांनो आतमध्ये जागाच नाही, खूप जास्त अशी गर्दी आहे. गर्दी बघा,
धन्यवाद साहेब. यानंतर आपल्या
मागून ये रे, मागून ये.
हा जो अमृत कलश आहे, निळवंड्याचं पाणी संगमनेर तालुक्यात नेते नामदार थोरात साहेब, निळवंडे धरणाचं पाणी पिंपळगाव कोंजिण्यामध्ये आले, गावागावामध्ये आलं, प्रत्येक गावचं पाणी त्या कलशामध्ये आहे आणि तो कलश आज साहेब हा नजारा डोळ्यासाठी ठेवणारा आहे. जाणता राजा मैदान आजच्या या अभूतपूर्व सोहळ्याची साक्ष देतो आहे.
मला पूर्ण खात्री आहे की हा संपूर्ण अजिबात हे राजकीय व्यासपीठ नाही, पण जेव्हा आपण जबाबदारीनं म्हणतो की महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही, इतिहास फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय एवढं ऐकण्यासाठी फक्त इतिहासाचा उजाळा करायचा नसतो, तर हा इतिहास प्रेरणा देत असतो प्रत्येक वेळी. विचार करा, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला दिल्लीच्या दरबारात उभे होते, शहनशाह औरंगजेबासमोर उभे होते. शहनशाह औरंगजेबासमोर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज उभे होते तेव्हा औरंगजेबाला वाटलं की याला दख्खनची सुभेदारी द्यावी.
दख्खनची सुभेदारी मिळाली असती तर स्वराज्यापेक्षा अडीच ते तीन पट मोठा सुभा होता. म्हणजे ऐश्वर होतं, संपत्ती होती, लढाया नव्हत्या, संघर्ष नव्हता, आयुष्य सुखानं व्यतीत झालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी या पद्धतीनं मांडलिकत्व पत्करून, मान खाली झुकवून दिल्ली समोर शरणागती पत्करण्यापेक्षा या मातेच्या स्वाभिमानासाठी लढणं पत्करलं, म्हणून स्वराज्य उभं राहिलं. म्हणून साडेतीनशे वर्षांनंतर आजही आपण त्यांचं नाव अभिमानानं घेतो.
आऊजी जाऊ प्रसन्न झाला, आऊजी जाऊ प्रसन्न झाला, पिता शिवाजी आले भेटाया, पिता शिवाजी आले भेटाया, आऊजी जाऊ.
उदयोस्तु उदयोस्तु जगदंब. आई जगदंबे, तुझ्या कृपेनं आमच्या आबासाहेबांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी निर्माण केलेलं हे हिंदवी स्वराज्य, अठरा पगड जातीच्या रयतेचं हे राज्य वाढवण्याचं सामर्थ्य या शिवपुत्र संभाजीला दे. जय भवानी.
अखेर खुद्द स्वराज्याचे युवराज गुन्हेगार ठरवले गेले. साक्षात आई जगदंबा ही थरारली. धरणीकंप झाला. संभाजी राजांना आरोपित म्हणून न्यायासनासमोर हजर करण्यात आलं.
फिर्यादी, आरोपी प्रत्यक्ष शंभूराजे आहेत म्हणून कोणीही भिण्याचे कारण नाही. श्रींच्या दरबारात राव किंवा रंक असा भेद हरगिज नाही. फिर्यादीला सिंहासनाचं अखंड संरक्षण मिळेल. प्रल्हाद पंत, दरबारातर्फे या गुन्ह्याची सुनावणी व्हावी.
महाडचे त्र्यंबकपंत वाडकर यांची सून गोदावरी हिचे संभाजी राजांनी हेतुपूर्वक हरण केले असा आरोप युवराजांवर आहे.
त्र्यंबकराव, तुम्ही हुजुरात आलात हे बरं झालं, पण आम्ही पुन्हा एकदा विचारतो आहोत, गोदावरीला युवराज संभाजीराजांनीच पळवून नेलं याबद्दल तुमची खात्री आहे? जर युवराज गुन्हेगार ठरले नाही तर?
तर ही गर्दन उतरून राजांच्या पवित्र पायावर ठेवेन.
काय बाका वक्त आला महाराज. कुंपणाने शेत खावं. बिचारी गोदू, आमच्या मेहुणीची मुलगी, तिच्यावरच हा बाका प्रसंग गुजरावा आणि तोही प्रत्यक्ष युवराजांकडून.
अनाजी पंत, तो आवरा. दौलतीच्या धाकल्या धन्यावर तुम्ही काय अदावत घेतायसा? आता एक शब्द बी ओंगळ बोललासाठी नाही.
हंबीरराव, युवराजांना अटक करून आमच्या सामने पेश करा. पर राज, लष्कर, ही आमची आज्ञा आहे. आता जगदंबेची जशी इच्छा असेल तसेच होईल.
युवराज संभाजीराजे, अदाबसे, अदाबसे, अदाबसे.
मुजरा आबासाहेब.
ध्यानात ठेवा संभाजीराजे, आपण आरोपित म्हणून छत्रपतींसामने उभे आहात.
आरोपी? माफी असावी आबासाहेब, परंतु आम्हास हे आरोप मंजूर नाही.
मतलब स्त्री तुमच्या कब्जात नाही
आहे आहे गोदावरी आमच्या आश्रयास, परंतु फक्त तिच्या सुरक्षेसाठी.
मग आरोप नामंजूर का म्हणून? युवराज, तुमचे हे असे गुन्हे अशा हरकती एक वेळ तुमचा पिता डोळ्या आड करेल, पण एक राजा कदापि नाही. तुम्ही गुन्हेगार आहात शंभूराजे, गुन्हेगार आहात.
गुन्हेगार संभाजीला छत्रपती तोफेच्या तोंडी देऊ देत महाराज, पण आबासाहेब, या शंभू बाळाला मात्र तुमचे आशीर्वाद असू दे.
राजे, तुमचे वडील तुमचे वडीलच राहतील. युवराजांच्या गुन्ह्याची आम्ही शाबिती मानतो. सजा फरमावण्यापूर्वी कोणाला काही बोलायचे आहे?
आबासाहेब, आम्हास बोलण्याची संधी मिळावी. युवराज्ञी म्हणून युवराजांची सत्य बाजू मांडण्याचा अधिकार आम्हास मिळावा महाराज. कुलमुखत्यार म्हणून नव्हे तर एक पत्नी म्हणून.
हरगिज आहे येसू, पण बाजू सत्याचीच असेल तरच मांडावी, अन्यथा आरोपीची आपण पाठराखण करता आहात असा संशय जरी आला तर तुमच्याकडून कुलमुखत्यार पदाची शिक्के कट्यार काढून घेतली जाईल.
क्षमा असावी महाराज, पण युवराजांच्यावर चौफेर आरोपांची फैरी झडत असताना आम्हास कुलमुखत्यार पदाची तमा नाही. तूर्त दरबाराने गोदावरीच्या कबुली जबाबाची नोंद घ्यावी.
महाराज, मी गोदावरी. हे समोर उभे वाणकर पिता पुत्र दिसतात तेवढे सीधे साधे नाही. हे स्वराज्यद्रोही दगलबाज आहेत. पंचमीच्या सणाचा फायदा घेऊन आपल्यालाच गडावर मारण्याचा कट होता.
आम्हावर शस्त्र उगारायचे? ते हे आमच्या राजधानीत येऊन निष्णात जिलेबी पथकाचा घेरा तोडून?
पाहिलं महाराज, युवराजांनी हिच्यावर किती फुलं घातली आहे ती. महाराज रंग युवराज उडवतात, पण गरिबांच्या आबरूचे धिंडवडे निघतात.
खामोश! पुराव्याशिवाय भलता सलता आरोप घ्यायचा अधिकार कोणालाच नाही. आणि आबरू म्हणाल तर ती जशी रयतेला प्यारी तशीच युवराजांनाही.
आबासाहेब, दुःख याचच वाटतंय की आमच्याकडून कोणताही गुन्हा घडला नसताना आम्हाला गुन्हेगार ठरवलं जातंय. तपासानंतर आपलीही खात्री पटेलच की हे वाडकर पिता पुत्र आपल्या जीवावर उठले होते. मुघलांची हात मिळवणी करून तीसभर पोटाची खळगी भरण्यासाठी लाखभर मोहरांच्या मोहात लाखांचा पोशिंदा मारायला निघाले होते हे दगाबाज. आणि त्याची वेळेत खबर देण्यासाठी ही निष्पाप गोदावरी धावली. पण तीच मूर्ख ठरली आणि आम्ही आम्ही बदफैली बदनाम ठरलो.
युवराज, केवळ कपोलकल्पित कथांवर राज्य चालवता येत नाही, त्यासाठी पुराव्यांचीच आवश्यकता लागते.
गुस्ताखी माफ महाराज, मगर युवराज के बेगुनाही का सबूत लेकर ही हम यहाँ आए हैं. युवराज, आपके हुक्म से हमने बाग दरवाजों की तोपों की जांच की, पर वो आतिशबाजी की बारूद नहीं थी. किले के बारूद खाने से कहीं बारूद रवाना ही नहीं हुई. फिर फिर वो बारूद कहां से आया, यह छानबीन करते वक्त काले हौद के पास पांच छह पठानी हशम दिखाई दिए. गडकरी कान्होजी भांडवलकर के लोगों ने उन्हें रोकने की कोशिश की, पर वह किले से कूद पड़े.
वय महाराज, या चार पाच जणांपैकी चार हाशमांची मडी खावल्या की योग जितका होता. शेवटी घटका मोजता मोजता त्यानं या वाडकराचं नाव घेतलं या बघा.
कान्होजी, पकडा या हरामखोर बापलेकांना आणि बेहुकूम होईपर्यंत गडाच्या बंदीखान्यात डांबून ठेवा. बोला अनाजी पंत, बोला, आमच्या शंभूराजांवर अजून काही आरोप?
हा? चुकी झाली महाराज, माफी असावी.
दरबार बरखास्त.
अरे भाकरं कोणी सामना असताना असं कसं तोफ गोळ सोडायचं?
आणि सुरू झाली अमानुष कत्तल. दिलेर खानाच्या मस्तकातून धर्मवेळाची लाट उसळली. अत्याचाराची परिसीमा ओलांडली. आपल्याच डोळ्यांदेखत होणारी कत्तल, जुलूम जबरदस्ती पाहून शंभूराजांचं काळीज क्रोधातीनं भडकून उठलं आणि ऐन दिलेर खानाच्या छावणीत त्या पुरुष सिंहाची गर्जना कडाडली. स्वराज्याचा छावा पेटून उठला.
मुलाहिजा करो, मार डालो काफरों को, खून के रंग से रंग जाओ. जिस हाथ से शमशेर उठाई वो हाथ काट डालो.
शरम नाही वाटत बेकसूर माणसाचे हात कलम करताना? आमच्या तलवारी म्यान झाल्याचा समज झाला की काय तुमचा?
संभा, ये गुस्ताखी, तुम होते कौन हो? तुम बस सात हजारी मनसबदार हो, नौकर हो मुगली तख्त के. हैसियत में रहो, हम सालारे दक्कन हैं.
असाल, पण आम्ही सह्याद्रीचे छावे आहोत, स्वराज्याचे युवराज आहोत. तुमच्यासारखी चिथाड नाही. तुझ्या रक्ताचा सडा पाडू इथं दिलेर. मराठ्याची जात आहे. हिंदू धर्माची खुलेआम कत्तल होताना खामोश राहणार नाही. शेर आहोत आम्ही.
आता फितुरांना पण स्वराज्य.
सरलष्कर, तुमच्या येण्याने दहा हत्तींचं बळ आलं आमच्यात. अरे बघताय काय? कैद करा युवराजांना, टाका काढण्या मुसक्या आवळा ह्यांच्या.
कैद तर आता होणारच हाय.
शंभूराजे, आता तुमचा खेळ संपला.
आनंदराव, उपाजी, कैद करा या गद्दारासनी.
काय करताय काय सरलष्कर?
जेरबंद काढण्या टाका यांच्या हातापायात. अनाजी पंत, अव कुणासनी फितवत होता या हंबीरराव मोहित्यासनी? अरे कुणावर वार काढायचा आणि कुणाचा वार अडवायचा हे शिवाजी महाराजांच्या तालमीत शिकलोय म्या. अरे ज्या डोईवर छत्र धरायचं त्या डोईवर हत्यार धराया सांगताय वैर शेमण्यानो. हे मोहित्याचं इमान हाय, मोहित्याचं. स्वामींच्या ठाई आमासनी आमचं शंभूराजा हाय ती, त्यासनी घेराया आलायसा वैरच. ह्यो हंबीर खंबीर हाय माझा राजा जपाया. शंभूराज, आता ही दस्त केलेली जोखीम तेवढी घ्या ताब्यात.
अनाजी पंत, आमच्या साऱ्या उमेदीवर जळजळीत निखारे ठेवले तुम्ही. किल्लेदार, आम्ही तर खोळंबलोय तुमच्या इमानदारीची बक्षिसी देण्याकरता. आणि मोरोपंत, तुम्ही तुम्ही सुद्धा आम्हाला कैद करण्यासाठी आलात? अहो, वडीलकीच्या नात्यानं नुसता सांगावा धाडला असता तर स्वतःहून आलो असतो बांधल्या हाताने. कसे कसे या सुरनिसांच्या नादी लागला पंत? का गर्दन का उठत नाही अनाजी तुमची? भिडवा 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 आमच्या नजरेला नजर करा.
कैद आम्हाला द्या तोफेच्या तोंडी. जाब द्या अनाजी, शरम वाटत नाही तुम्ही केलेल्या या कृत्याबद्दल? अनाजी दत्तो, आडेवारी पद्धतीनं तुम्ही जमिनीचं मोजमाप अचूक केलं, पण या शिवपुत्र संभाजीची स्वराज्य निष्ठा मोजण्यात चुकलात, साफ चुकलात.
अरे थू तुमच्या जिंदगानीवर. थोरल्या धन्यासनी जाऊन महिना बी नाही झाला, राला त्यांच्याच पोटच्या पोराला घेराया. आयप्पा जोत्याजी घेऊन जाय असली आणि टाका कोठडीत.
सरलष्कर, आम्ही या कटकऱ्यांना माफी दिली.
राज
या कटकऱ्यांनी संभाजीला विरोध केला, पण यांनीच आबासाहेबांच्या पाठीशी राहून पुरी हयात स्वराज्यासाठी घालवली. हे दुर्लक्षून चालणार नाही. संभाजी मोठा नाही, स्वराज्य मोठं आहे.
राज, अहो कोण म्हणतो या महाराज गेलं? या शंभूच्या रूपानं आमचा शिवच आमच्या मोर उभा आहे. युवराज, या स्वराज्याचं राज धर्मानं आणि कर्मानं तुम्हीच. थवा आमचा मुजरा तुमच्याच पायी.
अहो सरलष्कर.
नाही, आता सरलष्कर नाही, आता मामासाहेब. या कटकऱ्यासनी कैद करून सरलष्कराचं काम संपलं. आता फकस्त मामासाहेब, तुमचे मामासाहेब.
धर्मज्ञ शास्त्रकोविद महाराजाधिराज श्री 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 छत्रपती संभाजी.